राहाता शहरामध्ये राहाता शहर व परिसर विकास अर्थात नवनाथ मंदिर हा परिसर विकसित व्हावा, सुशोभीकरण व्हावं, यासाठी माननीय नामदार यांच्या पुढाकारातून ही चौदा चारी अंडरग्राऊंड करण्यात आलेली आहे. अंडरग्राऊंड केल्यानंतर या चारीवरती ठिकठिकाणी ढापे ठेवण्यात आलेले होते. त्यानंतरच्या काळामध्ये रोड डिवायडरची उंची वाढवण्यात आली, परंतु त्या ढाप्यांची उंची वाढवण्यात न आल्यामुळे आणि वरती ठेवलेले ते ढापे या परिसरातील नागरिकांनीच अनधिकृतपणे काढून टाकल्यामुळे आज या परिसरातील नागरिक या या परिसराला एक कचराकुंडीचं स्वरूप देत आहेत. या परिसरात स्वच्छता अभियान करूनही उपयोग होत नाही. राहाता इरिगेशन डिपार्टमेंट तसेच नगर परिषद यांनी याबाबत तात्काळ कार्यवाही करणं निश्चितच गरजेचं आहे. चारीला पाणी आल्यानंतर ही चारी अनेकदा ब्लॉक होते. या नागरिकांनी या परिसरात येणाऱ्या घंटागाडीमध्ये कचरा टाकणं अतिशय गरजेचं आहे. परंतु आपण बघू शकतो की या परिसरामध्ये जे नागरिक राहतात, स्वतःला सुज्ञ समजतात, उच्चभ्रू समजतात, असे हे नागरिक राहता शहर घाण करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करत आहेत. आपण बघू शकतो, या ठिकाणी या चेंबरची उंची वाढवण्यात आलेली आहे. या परिसरातील नागरिकांशिवाय दुसरा कोणीही कचरा या परिसरात टाकू शकत नाही. तरी नगर परिषदेने याबाबत तात्काळ कार्यवाही करावी, दंडात्मक कार्यवाही करावी, हीच अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.